बैलगाडा शर्यतीतील हुकमी एक्का लक्ष्याचे निधन. महाराष्ट्र कर्नाटकातील शर्यती गाजवलेल्या बैलाला रामपूरकरांनी दिला अखेरचा निरोप. मुक्या प्राण्याच्या निस्वार्थ प्रेमाने भावनिक नातं अधोरेखित. चंदगड तालुक्यातील रामपूर येथे प्रसिद्ध बैलगाडा शर्यतीचा हुकमी एक्का आणि महाराष्ट्र कर्नाटकातील असंख्य शर्यती जिंकून आपल्या गावाचं नाव दोन राज्यात उंचवणारा लक्षा नावाचा बैल वृद्धापकाळानं निधन पावला. या घटनेने केवळ त्याचा मालक सुहास वरपेच नव्हे, तर सारा गाव शोकसागरात बुडाला आहे. माणूस आणि मुक्या प्राण्यांच्या नात्याचं निखळ प्रेम आणि निस्वार्थ बंध हे लक्षाच्या अंत्ययात्रेत दिसून आलं. रामपूर गावात बैलाच्या निधनामुळे निर्माण झालेला हळहळता माहोल आणि बैलाच्या अंत्ययात्रेत सहभागी झालेला बैलगाडा शर्यतीच्या चाहत्यांचा जनसागर या नात्याचा प्रत्यय देतो. लक्षाने आपल्या कर्तृत्वाने केवळ वरपे कुटुंबाचं नव्हे, तर साऱ्या गावाचं नाव उंचवलं. त्याच्या मेहनतीमुळे अनेक शर्यती जिंकण्यात रामपूर गावाला प्रतिष्ठा मिळाली. बैलाच्या जाण्याने गावात पसरलेला शोक हा बैलगाडा शर्यतीवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाला अंतर्मुख करणारा आहे. बैलाचं स्थान माणसाच्या कुटुंबात फक्त जनावरापुरतं मर्यादित नसून तो कुटुंबाचा अविभाज्य भाग बनतो. त्याच्या सेवेने माणसाला कधीही न विसरता येणारे उपकार मिळतात. आजच्या काळातही माणूस आणि मुक्या प्राण्यांच्या नात्याचं महत्त्व लक्षात घेऊन या नात्यातील प्रेम, आपुलकी आणि कृतज्ञतेचा संदेश पुढे नेण्याची गरज आहे. मुक्या प्राण्यांच्या योगदानाचा सन्मान राखून त्यांच्या अस्तित्वाचं महत्त्व अधोरेखित करणं हीच खऱ्या अर्थाने श्रद्धांजली आहे. आर न्यूजसाठी राजेंद्र शिवणगेकर, चंदगड.